ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना कर्जमाफी लागू करा, शेतकऱ्यांची मुख्यमंत्र्यांकडे थेट मागणी. जळगाव जिल्ह्यात सप्टेंबरमध्ये अतिवृष्टीसह पुरामुळे पिकांचे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर ओला दुष्काळ जाहीर करून तातडीने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. नेमकं झालं काय बघू. जिल्ह्यात सप्टेंबरमध्ये अतिवृष्टीसह पुरामुळे सुमारे 80,000 हेक्टरहून अधिक क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाले आहे. पशुधन वाहून गेल्याने आणि घरांची पडझड झाल्याने मोठी हानी झाली आहे. या पार्श्वभूमीवर ओला दुष्काळ जाहीर करून तातडीने नुकसान भरपाई द्यावी तसेच कर्जमाफी लागू करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे शनिवारी केली. धुळ्यात एका कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित राहण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे शनिवारी दुपारी जळगाव विमानतळ येथे आगमन झाले. दरम्यान मुख्यमंत्री येत असल्याचे माहीत पडल्यावर त्यांच्याकडे आपली व्यथा मांडण्यासाठी जळगाव तालुक्यातील काही नुकसानग्रस्त शेतकरी तिथे उपस्थित होते. त्याविषयी जिल्हा प्रशासनाला आधीच कल्पना होती, त्यामुळे मुख्यमंत्र्यांना ठराविक शेतकऱ्यांना भेटण्याची परवानगी देण्यात आली होती. मुख्यमंत्री सुद्धा विमानतळावर उतरल्यावर धुळ्याकडे रवाना होण्यापूर्वी शेतकऱ्यांशी काही वेळ संवाद साधला. त्यानंतर अतिवृष्टी आणि पुरामुळे कपाशी, मका, सोयाबीन, ज्वारी, भाजीपाला आणि फळपिकांचे अतोनात नुकसान होऊन तोंडाशी आलेला घास हिरावला गेला. घरे पडल्याने कुटुंब उघड्यावर आले. पशुधन दगावल्याने उदरनिर्वाहाचे साधन गेले. अशा परिस्थितीत दिलासा देण्यासाठी शासनाने तातडीने नुकसान भरपाई मिळवून द्यावी. मराठवाड्याच्या धर्तीवर नैसर्गिक आपत्तीग्रस्त तालुक्यांमध्ये ओला दुष्काळ आणि कर्जमाफी जाहीर करावी अशा बऱ्याच मागण्या शेतकऱ्यांनी केल्या. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही शेतकऱ्यांच्या मागण्या ऐकून घेतल्यानंतर त्या संदर्भात सकारात्मक कार्यवाही करण्याची गवाही दिली. यावेळी राज्याचे आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन, वस्त्र उद्योग मंत्री संजय सावकारे उपस्थित होते. जिल्ह्यात अतिवृष्टीसह पुरामुळे गेल्या 5-6 महिन्यांपासून सातत्याने नुकसान सोसणारे शेतकरी पुरत खेचले आहेत. लोकप्रतिनिधी मात्र मदतीचा हात देण्याऐवजी खोटी आश्वासने देऊन वेळ मारून नेत असल्याचे दिसून आले आहे. जून ते सप्टेंबरच्या कालावधीत आतापर्यंत 92,000 हेक्टरहून अधिक क्षेत्राचे नैसर्गिक आपत्तीने नुकसान झाले आहे. परंतु पीक नुकसानीचे अहवाल पाठवण्यात आणि त्यास शासनाकडून मंजुरी मिळण्यात विलंब होत असल्याने शेतकऱ्यांच्या आर्थिक मदत वेळेवर मिळणे मुश्किल झाले आहे. तसेच शासनाने अधिकच्या नुकसानीची मदत देण्याऐवजी नंतरच्या महिन्यातील मदतीचे अनुदान देण्याचे धोरण अवलंबले आहे. यामुळे जळगाव जिल्ह्यातील 10,158 शेतकऱ्यांना अजूनही जूनमधील 4,771 हेक्टरहून अधिक पीक नुकसानीची मदत मिळू शकली नाही. शासनाकडून वेळेवर पीक नुकसानीची मदत अनुदान मिळत नसताना eKYCच्या अटीमुळे अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पैसे जमा होत नसल्याचे प्रकार देखील उघडकीस आले आहे. सर्व कागदपत्रांची पूर्तता करून अनेकांना तर उन्हाळ्यातील मे महिन्यापासूनची आर्थिक मदत मिळाली नाही. संबंधित सर्व नुकसानग्रस्त शेतकरी त्यामुळे हतबल झाले आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी शांततेत त्यांची जी काही मागणी आहे त्यावर लवकरच आम्ही सकारात्मक कारवाई करू असे सुद्धा त्यांना शेतकऱ्यांना गवाही दिली. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे सक्षम मुख्यमंत्री आहे. जी काही शेतकऱ्यांची मागणी होती त्यावर सकारात्मक दृष्टीने त्यांनी त्याची कारवाई करायचं त्यांना आश्वासन सुद्धा दिलं आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात ते देखील मला नक्की कमेंट करून सांगा.
आपल्या चॅनलवर जर कधी कोणी नवीन असाल तर चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर महत्त्वाचे video, latest news, latest update येत असतात. त्यामुळे लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ लाईक केल्याशिवाय कोणी जाऊ नका आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणी जाऊ नका.